मूर्तिजापूर शहरात भव्य अक्षत कलश यात्रा संपन्न. akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे आगामी बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे संपन्न होत असलेल्या प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठाच्या निमंत्रणाकरिता शहरात भव्य अक्षदा कलश यात्रा काढण्यात आली. याला मूर्तिजापूरकरांनी मोठ्या उत्साहाने आपला सहभाग नोंदविला. अयोध्येत भूतो न भविष्यती असा अतिभव्य असे प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराचे उद्घाटन व राममूर्तीचे प्राणप्रतिष्ठा संपन्न होणार आहे. या अतिभव्य सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू असून संपूर्ण देशभरात या निमित्ताने विविध संघटनांकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. यात मूर्तिजापूर शहरात दिनांक सहा जानेवारी ते बावीस जानेवारी या दरम्यान सकल हिंदू समाजाच्या वतीने सामूहिक रामरक्षा पठण, भजन कीर्तन, हनुमान चालिसा पठण, सुंदरकांड तर घरोघरी रामभक्तांना अयोध्येच्या कार्यक्रमाचे अक्षदा देऊन निमंत्रण देण्याचे कार्य सुरू असून सहा जानेवारी रोजी शहरात सकल हिंदू संघटनेच्या वतीने भव्य अक्षदा कलश मिरवणूक काढण्यात आली. तर यात मोठ्या प्रमाणात महिला, युवतींनी डोक्यावर कलश घेऊन आपला सहभाग दर्शविला. तर या मिरवणुकीत विविध धार्मिक देखावे प्रदर्शित करण्यात आले. या कलश यात्रेला शहरातील विविध संस्था, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दाखवून आपली एक एकी दर्शविली. यावेळी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी ढोल ताशाच्या नादात ठेका घेतला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.